प्रत्येक कौशल्य आणि गुण असतात आपल्यातील कौशल्य ओळखून मेहनत घेतली तर नक्कीच जीवनात यशस्वी होता असं मत सौप्रज्ञा निरंजन आवटी यांनी व्यक्त केले मिरजेत प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांच्या नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला सन्मान मेळाव्यात सौप्रज्ञा आवटी या बोलत होत्या यावेळी विविध क्षेत्रातील यशस्वी नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला यावेळी सौ अनिता संदीप आवटी डॉक्टर संदीप आवटी सौ सीमा रवींद्र कांबळे प्रतिभा सिरॅमिकच्या योगिता चौगुले आणि प्रवीण कुमार चौगुले यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने विविध क्षेत्रातील नऊ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला कोरोना योद्धा सौ जयश्री विश्वास बंगेरा सरोवर मसाल्याचे ओनर मनीषा शहा मिरजमधील गजानन मंगल कार्यालय लवा अंकुश हॉल रघुनंदन लॉनच्या ओनर अनुष्का आठवले हास्य योगाच्या अँबॅसेडर जया जोशी ज्येष्ठ साहित्यिका निर्मला लोंढे अन्नपूर्णा किचनच्या प्रमुख अपर्णा पेंडुरकर नॅचरोपॅथी तज्ज्ञ डॉक्टर विमल ठुमके टू व्हीलर फोर व्हीलर ड्रायव्हिंग प्रशिक्षिका शैलजा शिंदे इंटरनॅशनल लेप्रसी युनियन डायरेक्टर आणि वैद्यकीय अधिकारी आरती पडसलगीकर यांचा प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला यावेळी महिलांच्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं इथे उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि मान्यवर यांना मान्यवरती झालेल्या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझं असं मत आहे आठ माझ तर सुरुवातीपासून जी थोडक्यातच माहिती सांगते फार काय तुम्हाला बोर करणार नाही मी माझ्या जर्नीची सुरुवात म्हणजे करिअरची सुरुवात एक टीचर म्हणून झाली सुरुवातीला त्याच्या त्यामुळे गप्प न बसण्याची वृत्ती माझ्या अंगी असल्यामुळे फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा कॉलेज सोबतच झाला होता माझा सो मी फॅशन डिझायनिंगच्या करिअरला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा सक्सेस मिळाला सध्या माझं फॅशन डिझायनिंगचे सुद्धा क्लासेस सुरू आहे त्याची सुद्धा टीम आहे त्याचबरोबर माझ्या अंगी लहानपणापासून असलेला एक गुण म्हणजे स्टेजवरती बोलणं प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेणं शाळेपासूनची माझी सवय मग मला मी महिला ग्रुपची प्रतिनिधी आहे सखी ग्रुपची मी प्रतिनिधी आहे त्याचबरोबर भाग्यलक्ष्मी ग्रुपची सुद्धा मी प्रमुख आहे अनेक ग्रुपमध्ये मी असते महिला ग्रुपचे प्रोग्राम मी करत गेले ते अरेंज करणं आणि त्याच्यामध्ये महिलांना थोडस उत्स्फूर्तपणे कार्यरत सहभाग होण्यासाठी त्यांना बोलणं सांगणं असं मी करत गेले आणि याच्यातून संस्था काढू शकते जी एवढ्या महिलाचे मी कार्यक्रम आयोजित करते तर मोठे मोठे इव्हेंट का करू शकत नाही आणि बोलण्याची कला तर माझ्यामध्ये लहानपणापासूनच त्यामुळे महिलांच्या ग्रुपचं अँकरिंग करते तर मोठे मोठे कार्यक्रमाचे का करू शकत नाही त्याच्या विचारात तुम्ही करिअरला सुरुवात केली अगदी सहा महिन्यापासून खरं सांगते अगदी ऑफर वर्षाचे प्रोग्राम बऱ्या झालेले आहेत फॅमिली प्रोग्राम झालेले आहेत आणि परवाच पार पडलेला आपले महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचं मी मॅनेजमेंट माझ्याकडे होतं होत अँकरिंगचंही काम माझ्याकडे होतं देवाचा आशीर्वाद आणि माझ्या कुटुंबाची सोबत यामुळे मी थोड्याच वेळ आजच्या कार्यक्रमाच्या आयोजक सौ अनिता संदीप आवटी आणि त्यांच्या सहप्रायोजक जे प्रतिभा सिरामिक्स त्या सर्वांची मी आज मनापासून आभारी आहे की आज त्यांनी मला इथे महिला दिनाशी ब महिला दिना दिवशी चीफ गेस्ट म्हणून बोलवून बोलवण्यात आलं आणि मला माझा जे सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे आणि आज यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आज नऊ नऊ महिलांचा आपण ज्यांनी त्यांच्या कार्य कार्य कर, कर त्यांच्या कर्तृत्वाने सगळीकडे त्यांची एक छाप पाडली आहे आपल्या समाजामध्ये अतिशय सुंदर अशा काम करणाऱ्या महिलांना अजून दाद मिळावे त्यांच्या कार्यात त्यांना अजून प्रोत्साहन मिळावं म्हणून आज या म सर्व नऊ महिलांचा आपण इथे सत्कार घेतलेला आहे आणि इथून पुढे त्यांना याच्यातून अजून छान प्रेरणा मिळेल आणि त्यांचं काम त्या अजून यशस्वीरित्या पार यशस्वीरित्या काम करू शकतील यासाठी त्यांना एक ऊर्जा देण्याचं काम या नवदुर्गा इव्हेंट मॅ मॅनेजमेंटने केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम यांनी आयोजित करत राहावं आणि त्यांच्या मी भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि प्रत्येक महिलेमध्ये एक स्वतःचं असं स्किल असतं टॅलेंट असतं महिलांनी आपले वेळीच आपल्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते ओळखून त्याला अजून सुपेरियर बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न केल्यानंतर मेहनतसुद्धा तेवढीच केली पाहिजे या आणि आज सर याचं सर्वां सगळ्यांच्यासमोर आज जिवंत उदाहरण आहे ज्या महिलांचा आज आपण स सत्कार सोहळा घेतला त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्व महिलांना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि तावटी आणि त्यांच्या सह प्रायोजक प्रति सुद्धा मी असेच कार्यक्रम आयोजित करत राहण्याबद्दल सुद्धा त्यांचे मी खूप खूप त्यांना धन्यवाद देते एवढं बोलून माझ्या तुमच्याकडे आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या कार्याध्यक्षा सो अनिता आउटी मॅडम जो हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न केलेला आहे आणि जो सक्सेसफुली संपन्न झालेला आहे याची कन्सेप्ट एक अशी होती की वे विविध क्षेत्रामध्ये ज्या नऊ विविध क्षेत्रामध्ये मोठ्या पदावर काम करण्या किंवा म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे त्यांनी त्यांच्या पहिल्यांदा मुलाखती घेतल्या त्या मुलाखती वेगवेगळ्या चॅनल्सवर प्रसारित केल्या आत्तापर्यंत भरपूर असे कार्यक्रम झाले परंतु असं प्लॅटफॉर्म निर्माण करून त्यांना प्लॅटफॉर्म देऊन की ज्या ज्याच्यामधून दुसऱ्या स्त्रियांनी पण एक प्रेरणा घ्यावी असं त्यांनी जे काम केलेलं आहे ती कन्सेप्ट खूप छान आहे आणि त्या कन्सेप्टला एक सात मुना त्यांनी आमचा इथे बोलून सन्मानही केला आणि या कार्यक्रमाचा आम्हाला एक भाग होता आला ह्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि आमचं मिरजेपासून एक सहा सात किलोमीटरवर प्रतिभा सिरॅमिक एक आम्ही एक एकाच छताखाली सर्व बिल्डिंग मटेरियल शोरूम उभा केले आहे हा पण एकाच आमचा मोठा प्रयत्न आहे की त्या प्रयत्नामध्ये एक सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्हालाही साथ द्यावी अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो आपल्याकडे सर्व प्रकारचे टाईल्स ग्रॅनाईट मार्बल स्टील जे काही विविध ठिकाणी जाऊन आपल्याला परचेस करावं लागत होतं ते सर्व आम्ही एका छताखालीच निर्माण केलं आहे तरी आपण एकदा अवश्य तिथं भेट द्यावी आणि असं म्हणतात की प्रत्येक घरामध्ये स्त्री एक स्त्रीचं एक स्वप्न असतं की आपलं स्वप्नातलं घर कसं असावं तर आम्ही असं केलं आहे की तुम्हाला ते लाईव्हमध्ये बघता येईल शोरूमला तुम्ही त्या शोरूमला अवश्य भेट द्यावी आणि परत एकदा सर्व स्त्रियांना आणि कर्तृत्व महिलांना मी जागतिक मान्य त्यांना शुभेच्छा देतो आणि याच्या प्रकारे ज्या अनिता औटे मॅडम आहेत त्यांना मी पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो याशिवाय संबोधतो नमस्कार व्हिडिओ